हाजी अल्लाउद्दीन काजी उतरले लोकसभेच्या रिंगणात अपक्ष म्हणून. घराणेशाही आणि पाच वर्ष गायब असलेल्या खासदारांना पर्याय जनतेने निवडावा, अल्लाउद्दीन काजी समर्थकांचा आरोप. मिरजेतील माजी नगरसेवक तथा लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उमेदवारी भरलेल्या हाजी उल अल्लाउद्दीन काजी यांनी मिरजेत त्यांच्या झंझावाती प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला, तर आज मिरजेत भव्य अशी प्रचार फेरी काढण्यात आली. समर्थकांनी अपक्ष विशाल पाटील यांच्यावर टीका करत सांगली जिल्हा घराणेशाहीला कंटाळली असून खासदार संजय काका पाटील हे पाच वर्षात दिसलेच नाही, अशी टीका करत एकमत अस्मितेसाठी असे मतदारांना आवाहन करत होते. यावेळी हाजी अल्लाउद्दीन काजी समर्थक तसेच मौलाना शमशुद्दीन काजी, जमियत उलेमाए हिंद नायब अध्यक्ष तौफिक काजी, अक्रम मोहम्मद काजी, अल्लामी नदाफ, माजिद मुत्तौली, तजम्मुल काजी, वसीम काजी, मौलाना इर्शाद अफजल सय्यद हे उपस्थित होते.
वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं मौलाना शमसुद्दीन काजी आज दिनांक दो मई दो हज़ार चौबीस लोकसभा इलेक्शन के लिए हमारे अब्बा खड़े हुए हैं और आज उनकी रैली सौदागर गली और मार्केट और दरगाह ये इस जगह पर हुई है. सभी मुसलमान, हिंदू और दलित भाइयों से गुजारिश है कि कपाट पर वोट देकर, अपना कीमती वोट देकर गंगा जमुना तहजीब को बाकी रखने के लिए आज मिरज करके मिरज को मिरज को जो भी नेता मिला है वो मिरज का नहीं है और ख़ास अपने स्थानिक मिरज के आदमी अलाउद्दीन हयाचंद काजी ये कपाट चिन्ह पर खड़े हुए हैं और सभी से ये गुजारिश है कि उन्हें वोट दे. और इस पर एक लास्ट बार एकच बोलता हूँ, हारलो तरी चालेल पण मैदान गाजवता आला पाहिजे, पण समोर कोणीही असो पुढच्या वेळी नाव ऐकून विचार केला पाहिजे.
महाराष्ट्रात आपण आता बघायला गेलं की जवळपास अठ्ठेचाळीस खासदार हे निवडणुकीला आहेत. की आता जी आपली महाविकास आघाडी आहे यामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. यामध्ये आमचा काही वाटा पाहिजे का नको? आम्हाला पण त्यासाठी काहीतरी आम्हाला आमच्या समाजासाठी म्हणा किंवा आमच्या पूर्ण शहराच्या विकासासाठी काहीतरी आम्हाला घडामोडी हे करावे लागणार आणि त्यासाठी आमचा इथला स्थानिक नेता आम्हाला पाहिजे. त्यामुळं आम्ही अल्लूभाई काजी यांच्या समोर यांच्या पाठीशी खंबर खंबीर उभे आहे. अल हाजी अलाउद्दीन काजी यांचं चिन्ह आहे कपाट. कपाट या चिन्हावर आपला बहुमोल मत मत देऊन अल्लूभाई काजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी माझी सर्व
अल्लूभाई काजी
विनंती आहे.
अल्लूभाई.